कुरुंदवाड शहर व परिसरात लाडक्या गणरायाचं उत्साही स्वागत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया चा अखंड जयघोष. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा अखंड जयघोष, फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशाचा गजर अशा उत्साही वातावरणात शनिवारी कुरुंदवाड शहर व परिसरात लाडक्या गणरायाचं स्वागत करण्यात आलं. अत्यंत उत्साहात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाबरोबरच घरोघरी भक्तिमय वातावरणात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली.
कुरुंदवाड शहर व परिसरातील गावागावात शनिवारी गणेश चतुर्थीनिमित्त सकाळपासूनच भक्तिमय वातावरण दिसून आलं. घरोघरी सकाळपासूनच श्री गणेशाच्या प्रतिष्ठापनेची जय्यत तयारी सुरू होती. पूजा, सजावटीचं साहित्य खरेदीसाठी नागरिकांमध्ये उत्साह जाणवत होता. शहरातील नगरपालिका चौक, विठ्ठल मंदिर, कुंभारवाडा व अनेक चौकातील स्टॉलवर गणेश मूर्ती नेण्यासाठी सकाळपासूनच नागरिकांनी गर्दी केली होती. वाजत गाजत गणेश मूर्ती मोठ्या उत्साहात आणण्यात आल्या. काही नागरिकांनी खाजगी वाहनातून, दुचाकीवरून तर काहींनी हातातून गणेश मूर्ती घेऊन येत होते. यावेळी गणेश भक्तांनी नवनवीन कपडे, सलवार कुर्ता, भगवी टोपी परिधान केली होती. घरोघरी व सार्वजनिक मंडळांच्या गणपतीची विद्युत रोषणाई, रंगबेरंगी माळा, विविध सजावटीसह विघ्नहर्ता गणरायाची भक्तिभावे विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना करण्यात आली. शहरातील मानाच्या गणपतीचे आणि विविध मंडळांच्या मूर्तीचे वाजत गाजत मिरवणुकीनं आगमन झालं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात उदंड उत्साह आणि भक्तिमय वातावरणात गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. कोणाकडे अवघा दीड दिवस तर कोणाकडे सहा दिवस तर सार्वजनिक मंडळाकडे अकरा दिवसांसाठी येणाऱ्या लाडक्या गणरायाचे कुरुंदवाडकर व परिसरातील गावागावातील नागरिकांनी शनिवारी जल्लोषात स्वागत केलं. गणेशाच्या पूजेसाठी विविध प्रकारचे हार, टोपी, फेटा, मुकुट, पाच फळे, दुर्वा, फुले, सुपारी, खाऊची पाने व स्वागताच्या साहित्याची लाखो रुपयांची उलाढाल झाली. गणेशोत्सव काळात प्रत्येक घरात ज्यांच्या त्यांच्या ऐपतीप्रमाणे इच्छेप्रमाणे खर्च होत असला तरी सर्वसाधारण प्रत्येक घरात श्रींची मूर्ती, पूजेचं साहित्य, चिरमुरे, अगरबत्ती, धूपबत्ती, कापूर या वस्तूंना मोठी मागणी आहे. यामुळे बाजारपेठेत मोठी उलाढाल झाली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.